ज्यांच्याशिवाय सिद्धजन स्वतःच्या अंतःकरणातील परमेश्वराला पाहू शकत नाहीत. म्हणजे परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग जर असेल तर तो मार्ग गुरुच्या माध्यमातून जातो. म्हणजे परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग हा एकमेव गुरु आहे. असे माझे गुरु आदरणीय सुसेन महाराज नाईकवाडे, सर्वप्रथम यांना मी नमन करतो, कारण ज्यांनी मला बोलायला शिकवलं आणि ज्या बोलण्यामुळं मला अनेक संधी मिळाल्या, म्हणजे माझ्या आयुष्याचा कर्तृत्वाचा परीघ जेवढा पसरत जाईल त्याचा केंद्रबिंदू म्हणजे आदरणीय सुसेन महाराज नाईकवाडे हेच असतील. कारण सुसेन महाराज नाईकवाडे हेच माझे गुरु आणि त्यांच्यामुळेच माझ्या जीवनाचं अस्तित्व सुरू झालेलं आहे, याची जाणीव मला कायम राहील. कारण गुरु कसा असावा, कारण गुरु कारण आत्ताचा काळ बघितलाय आणि कलियुग आलेला आहे आणि या कलियुगातल्या गुरुबद्दल संत श्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी संत झाले फार. परंतु अशा काळात एक निस्वार्थी योग्य गुरु भेटणं ही एक पर्वणी असते. कारण एक गुरु दुर्ग महर्षी प्रमोद मांडे सर म्हणतात की आपला गुरु कसा असावा, गुरु कुणाला मानावं. बघा, गुरु जर आपण समजा शिवाजी महाराजांना जर गुरु मानलं तर त्यांच्याबद्दल एक उद्गार काढून ठेवलेला आहे की ज्यांनी ज्यांनी शिवाजी महाराजांना आपला गुरु मानलं त्यांनी त्यांनी आयुष्यात त्यागाची परिसीमा गाठली. त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी सुसेन महाराज नाईकवाडे यांना गुरु म्हटलं त्यांनी त्यांनी आपल्या आयुष्यात वक्तृत्वाचा कळस गाठलेला आहे. कारण म्हणजे पंढरीबद्दल म्हटलं जातं, म्हणजे भाविकांची पंढरी आहे, कुस्ती पंढरी आहे, सहकार पंढरी आहे. तशी जर वक्तृत्व पंढरी असेल तर त्या वक्तृत्व पंढरीचा विठ्ठल म्हणजे आदरणीय सुसेन महाराज नाईकवाडे आहेत. कारण त्यांच्या तालमीत घडलेले त्यांचे शिष्य आज महाराष्ट्रभर आपल्या वक्तृत्वाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करतात, वक्तृत्वाचा नवा मापदंड जगाला घालून देत आहेत. मग ही जे घडलेले जे शिष्य आहेत इतक्या ताकदीचे वक्ते असेल तर गुरु किती ताकदीचा असेल. कारण आज गल्लोगल्ली जशा भेळच्या गाड्या उभ्या राहाव्यात तसे वक्तृत्वाचे धडे देणारे प्रशिक्षक निर्माण होत आहेत. मग त्या माध्यमातून काहीतरी चमत्कार आहे वक्तृत्व, असा भ्रम डोक्यात घालून जाहिरातीच्या माध्यमातून समाजाची दिशाभूल केली जाते. त्यावेळेस मला म्हणावं वाटतं कवी सुरेश भटांच्या ओळीत की ताठ कॉलरींचा ताठा वाकणारा आहे, ताठ कॉलरींचा ताठा वाकणारा आहे, वंचनाच ज्याची त्याला गाढणारा आहे, वंचनाच ज्याची त्याला गाढणार आहे. अरे मठोमठी कीर्तन करू द्या मंबाजींना, विठू काय बेईमानांना पावणार आहे, विठू काय बेईमानांना पावणार आहे. कारण विठ्ठल हा सत्याचं दैवत आहे, विठ्ठल हा समतेचं दैवत आहे. ज्याप्रमाणे विठू माऊली म्हटलं जातं, गुरु माऊली म्हटलं जातं, ज्ञानेश्वर माऊली म्हटलं जातं. का म्हटलं जातं? कारण त्यांचं अंतरंग आईचं आहे. आईचं अंतरंग कसं असतं? आई आपल्या बेवड्या पोराला सुद्धा तेवढंच प्रेम करते, आई आपल्या वारकरी पोराला सुद्धा तेवढंच प्रेम करते. हे आईचं अंतरंग ज्यांना आत्मसात करता येतं तीच व्यक्ती या माऊली या पदापर्यंत जाते. म्हणून आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझ्या गुरुमाऊलीला वंदन करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जिच्या कुशीतून हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यात उतरवलं तो राजा शिवछत्रपती, ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न आपल्या खांद्यावरती घेतलं, झेललं, पेललं तो राजा शंभू छत्रपती. या तीनही महापुरुषांना त्रिवार मानाचा मुजरा. ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या माध्यमातून संपूर्ण जगाला अध्यात्माची आणि परमार्थाची ओळख करून देणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरु तुकोबाराय. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला जगद्गुरु तुकोबारायांनी. म्हणून असं म्हणलं जातं की ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस. अशा या थोर संतांच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये खऱ्या अर्थाने चंदननगरच्या या ऐतिहासिक वारसा लाभलेल्या भूमीमध्ये आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण सर्वजण मोठ्या संख्येने आपला बहुमूल्य असा वेळ खर्च करून उपस्थित झालात. आपलं सर्वांचं प्रथमतः मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो, हार्दिक आभार मानतो आणि आपण सर्वजण या ठिकाणी महाराजांवरती जे प्रेम आहे ते व्यक्त करण्यासाठी खऱ्या अर्थाने उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो. खऱ्या अर्थाने समाजकारण असेल, राजकारण असेल, या दोनही एकच बाजू असतात. खऱ्या अर्थाने मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, बुडती जन हे न देखवी डोळा म्हणून कळवळा, याप्रमाणे खऱ्या अर्थाने बुडत्याचा पाय डावाकडे असतो, अगदी त्याचप्रमाणे त्याला कुठंतरी आशेचा आधार पाहिजे असतो. अगदी त्याचप्रमाणे महाराजांनी वक्तृत्वाचा आधार आमच्यासारख्या मज पामरा काय थोरपण पायीची वाहन पायीच बरी या तुकाराम महाराजांच्या प्रमाणाप्रमाणे मी एक लाल मातीत घडलेला लहानपणापासून रागडं रांगडं व्यक्तिमत्व असलेला मल्ल होतो. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने राजू अण्णांच्या आणि महाराजांच्या संगतीत आलो. राजू अण्णांनी मला सहज एक दिवस फोन केला की पहिलवान कोरेगाव या ठिकाणी असा असा क्लास चालू होतोय, तुम्ही पण या आमच्या सोबत, नक्कीच काहीतरी बदल घडेल. आणि मी महाराजांना फोन केला की महाराज मला पण क्लास करायचा आहे. चालतंय म्हणले. अण्णांनी सांगितलं, अण्णा म्हणलं येतो मी. आलो. आल्याच्या नंतर कोरेगावला आमची पहिली बॅच झाली. त्या ठिकाणी हा पैलवान महाराजांच्या संगतीत आला आणि खरंच म्हणतात ना ते ज्याच्या संगतीत जावं अगदी त्याचप्रमाणे माणूस घडत असतो. आणि खऱ्या अर्थाने माझ्या जीवनात जो आमूलाग्र बदल झाला त्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत असेल तर आदरणीय सुसेन महाराज नाईकवाडे, कारण त्यांच्यासारखा गुरु मला मिळाला आणि माझ्या जीवनाचा कायापालट झाला. कारण तुमच्यासारखी सगळी गुणी आणि सद्विवेक बुद्धीची व्यक्तिमत्व मला मिळाली, तुमच्या सर्वांच्या समोर मला माझे विचार व्यक्त करता येतात, यासारखं मोठं दुसरं काहीच नाही. कारण ज्याच्या ज्याची भाषा कंटिन्यू ही मनमनगटाची असायची ती आता मुखाची भाषा आहे आणि गुढीची भाषा आहे. आणि याच्यापेक्षा वेगळं जर सांगायचं म्हणलं तर माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन व्हायला एखादी गोष्ट कारणीभूत असती. महाराजांच्या संगतीमध्ये आलो आणि खऱ्या अर्थाने पांडुरंगाचा ज्ञानेश्वर माऊलींचा वारकरी झालो, एवढंच मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मला माझे विचार या ठिकाणी व्यक्त करण्याची जी काही संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी संयोजकांच्या आयोजकांच्या मनापासून आभार मानतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. रामकृष्ण हरी.
मी प्रथम या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण सर्वांचं सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी आज आपले गुरु गुरु पहिला गुरु मानला जातो ती आपली आई. आज आपल्याला चालायला शिकवते, बोलायला शिकवते, तिथूनच आपली प्रथम सुरुवात होते. त्यानंतर आपला मानला जातो आपण शाळेत जात असताना आपला शिक्षक, या ठिकाणी आपला दुसरा गुरु मानला जातो हा शिक्षक. त्यानंतर आपला तिसरा गुरु असतो तो आपला आपल्या परिवारा आपल्या समेत वावरणारा आपला मित्र, आणि त्यानंतर यशाचं शिखर गाठणारा आपला गुरु मानला जातो तो सुसेन महाराज नाईकवाडे सारखा महान गुरु. आज ते मला लाभले म्हणून आज मी या स्टेजवरती आज मी बोलू शकतो. कारण ज्या ठिकाणी मी दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी आलो त्या ठिकाणी फक्त माईक धरू शकत होतो, थोडंसं वाकडं तिकडे बोलू शकत होतो, परंतु आज तुमच्या समोर सर्वांच्या साक्षीने सांगतो ही मोठी पहिलीच माझ्या बॅचची मंडळी असतील, दरेकर अण्णा असतील, आंधळेताई असतील, बच्चूभाऊ असतील आणि विजय शेठ गव्हाणे असतील, यांच्या यांच्या पुढे मी किरकोळ ते म्हणतात ना, सगळे ओढे पुढे जाऊन मिळतात, ओढे नाले पुढे जाऊन मिळतात समुद्राला, तसा मी एक ओढा आहे आणि हे सगळे माझ्या पुढे बसलेले समुद्र आहे आणि या समुद्रात पोहायला शिकवणारा माझा गुरु आहे तो सुसेन महाराज नाईकवाडे. यांच्यामुळे मी आज या या सामाजिक सामाजिक व्यासपीठावरती पोहायला शिकलेलो आहे. आणि असं म्हणतात, जाता जाता मी एवढं सांगेल की धनाच्या श्रीमंतीमुळे कमावलेली माणसं धन असेपर्यंत साथ देतात, परंतु मनाच्या श्रीमंतीमुळे कमावलेली अशी माणसं ही आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देतात, शेवटपर्यंत साथ देतात. जय जिजाऊ, जय शिवराय.
गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी खरं तर खरंच मनाने आलात म्हणून या ठिकाणी मला सांगायचंय, विद्याधर साखरने सांगितलं शंकराने विष पचवलं म्हणून त्यांना महादेव म्हणतात. अरे शंकराने विष पचवलं म्हणून त्यांना महादेव म्हणतात. अपयशाची पायरी चढून ज्यांनी यशस्वी शिखर गाठलं त्याला आदरणीय सुसेन महाराज नाईकवाडे सर म्हणतात, सुसेन महाराज नाईकवाडे सर म्हणतात. खरंच आपण चांगलं काम करत करता आपल्या पहिला गुरु सर्वांनी सांगितले आपली आई असती, अगदी खरं आहे. पहिला गुरु आपली आई आहे, दुसरा गुरु आपले वडील आहे आणि तिसरा गुरु आपला आहे. शालेय जीवनामध्ये आपल्याला खऱ्या अर्थानं घडवण्याचं काम करतो तो म्हणजे शिक्षक आहेत. आणि दुस-, तिसरे चौथे गुरु म्हणजे सर्व विद्यार्थी आपल्याला जे जे मार्गदर्शन करतात ते सर्व आपले गुरु आहेत. खरं आत्ताच माझे नाणेकर सरांनी सांगितलं की कुंभार हा मातीचा जो गोळा असतो त्याला आकार देण्याचं काम करतो, म्हणजे एक, एक हाताने आधार देतो आणि दुसऱ्या हाताने त्याला आकार देतो. आकार दिल्यानंतर जसं आपल्याला माठ जसा बनवत होतो तसा तो बनू शकतो, मडकं बनू शकतो. तसं सुसेन महाराज सर एका ठिकाणी आपला आधार देतात आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्याला घडवण्याचं काम करतात. म्हणून खरं सांगायचं तर शाळेमध्ये मी चौकन शिकलो, लवकर शिकलो, शाळेमध्ये मी चौकन शिकलो, लळकुकन शिकलो, षटकन शिकलो, पण खऱ्या अर्थाने सुसेन महाराज नाईकवाडे सरांक खऱ्या अर्थाने हजार लोकांसमोर बोलायचं कसं हे खरं शिकलो, हे खरं शिकलो या ठिकाणी मला सांगायचंय. म्हणून सर मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय, किती जरी झालो मोठा गोष्ट नाही.